updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
रेठरेधरणमध्ये दिवसाढवळ्या मोठी चोरी, माजी सैनिकाच्या घरातून तब्बल 11.5 लाखांचा ऐवज लंपास. रेठरेधरण, तालुका वाळवा, सांगली जिल्ह्यातील रहिवासी आणि माजी सैनिक विजय विष्णू जाधव यांच्या घरातून मंगळवारी दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी दिवसाढवळ्या धाडसी चोरी झाली. सकाळी 7:30 ते दुपारी 2 या वेळेत अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि तिजोरीतील सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम लंपास केली. चोरट्यांनी तब्बल 11.5 लाख रुपयांचा ऐवज चोरी केला आहे. चोरीस गेलेला मालात सोन्याचे नेकलेस, राणीहार, लक्ष्मीहार, पाटले, अंगठ्या तसेच चांदीचे पैंजण आणि 92,000 रुपये रोकड यांचा समावेश आहे. इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून गुन्हा क्रमांक 402/2025, भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305 अ प्रमाणे नोंदवण्यात आला आहे. प्रारंभीचा तपास सपोफव यादव यांनी सुरू केला असून पुढील तपासाची जबाबदारी सपोनी वरुटे यांच्याकडे देण्यात आली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार घरात कोणी नसताना चोरी घडल्याने चोरट्यांनी पूर्वतयारी करून हे कृत्य केले असण्याची शक्यता आहे. परिसरातील नागरिकांमध्ये संताप आणि भीती पसरली असून पोलीस अधिक गस्त टाकून आरोपींवर कारवाई करण्यास पुढे गेले आहेत. सदर चोरीची घटना लोकांमध्ये सतर्क राहण्याचे आवाहन करते. इस्लामपूर पोलीस तपास सुरू असून लवकरच आरोपींचा पर्दाफाश होईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.